रिजीम आई तो उसको एक प्रकार से चैलेंज किया गया, जो कि काफी रेयर आपको देखने को मिलेगा।
नमस्कार. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
अच्छा, वैसे तो कई कारण है जो मैं आपको आगे बताऊंगा, लेकिन जो इमीडिएट रीजन था जो
तर हे मंदिर आहे मारुतीचं, हनुमंताचं, अगदी समोर आहे फ्रंटलाच.
वो था
सकाळी सकाळी परमेश्वराचं दर्शन होतं आणि थोडासा कॉलनीतला व्ह्यू घेतलेला आहे. अगदी शांतता आहे कॉलनीमध्ये, अगदी छान असं वातावरण आहे सकाळी सकाळी. रोज सकाळी असं छान घंटेचा आवाज येतो सर्वात प्रथम, आणि उठल्यानंतर छान दर्शन होतं. अगदी समोर आहेत मंदिर फ्रंटलाच. छान अशी कॉलनी आहे आमची, अगदी शांतता आहे. नवीन वर्ष अगदी सुखात, समृद्धी आणि आरोग्यमय जावो आपल्या यूट्यूब फॅमिलीला. काळू, ए काळू.